आवाज व्यवस्थित येतोय का कमेंट करा मित्रांनो.
बरं, आणखी काय?
माकडे.
आवाज चालूच माकडे का म्हणलं मग?
मागे लाईन चालू पागल.
लय लाल झालं ते.
नमस्कार मित्रांनो, आजच्या लाईव्हमध्ये एक दोन तीन महत्त्वाचे मुद्दे आहेत, फक्त जास्त काय नाही. आजचा थोडासा येण्यामध्ये थोडासा वेळ झालेला आहे. 9 वाजताचं लाईव्ह आपण घेत असतो, पण आज महत्त्वाचं फक्त दोन अपडेट आहेत. दोन अपडेट संदर्भातील एक अपडेट तर कालच्या ह्याच्यामध्ये सुद्धा पाहिलेलं होतं, परंतु ते फक्त आठवण राहावी याच्या संदर्भातील आपण ते अपडेट देण्याचा प्रयत्न करणार आहोत. एक महत्त्वाचा अपडेट काय त्याच्यामध्ये की अतिवृष्टी ekyc करण्यासाठी ज्यांच्या याद्या वगैरे तयार करण्यात आलेल्या होत्या त्या याद्या आपले सरकार सेवा केंद्र असतील किंवा इतर जे काही तलाठी यांच्यामार्फत काही प्रकाशित करण्यात आलेल्या होत्या, परंतु काही याद्या अशा प्रमाणामध्ये होत्या की त्या याद्या VK number त्यांचे जनरेट तर झालेले होते, परंतु शेतकऱ्यांपर्यंत ते पोहोचले नव्हते. परंतु आता त्याच्यामध्ये काय केलेलं आहे, जे काही मुख्य सचिव यांच्या अंतर्गत जी काही बैठक झालेली होती त्या बैठकीच्या अंतर्गत त्यांनी स्पष्ट आदेश दिलेले होते की जिल्हानिहाय जिल्ह्याचं जे काही पोर्टल असेल त्या पोर्टलवरती जे काही पेंडिंग राहिलेले लाभार्थी वगैरे असतील ekyc करण्यासाठीचे, त्यांची लिस्ट म्हणजे यादी त्यांची प्रसिद्ध करण्यात यावी, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांपर्यंत ती यादी पोहोचेल आणि त्यांनी आपली ekyc करून घेतील आणि त्यांच्यासाठी त्यांचं जे काही अतिवृष्टी अनुदान आहे ते लवकरात लवकर त्यांच्या खात्यावरती पडण्यास जमा होईल किंवा सुरुवात होईल, अशा हेतूनं ती याद्या प्रसिद्ध करण्यासाठीच्या सूचना दिलेल्या होत्या. आणि त्याच याद्या आता जे काही प्रत्येक जिल्ह्याचं संकेतस्थळ असेल, जसं की आपण एक उदाहरणार्थ पाहिलं तर तुमचं जे काही समजा उदाहरणार्थ लातूर जिल्हा असेल तर तुमचं latur.gov.in Latur जिल्ह्याचं जे काही संकेतस्थळ असेल, प्रत्येक जिल्ह्याचं जे काही वेगवेगळं संकेतस्थळ असतं, तुम्ही डायरेक्टली तुमचं जिल्हा जो असेल तो जिल्ह्याचं नाव latur.gov.in असं सर्च करू शकता. तुमचं बीड असेल तर beed.gov.in असं सर्च करू शकता आणि त्यानंतर तुमचं जे काही संकेतस्थळ येईल त्या संकेतस्थळावरती जाऊन जी काही त्यामध्ये एक इंग्लिशमध्ये असेल तर त्या ठिकाणी नोटीस एक टॅब असेल, नोटीसमध्ये क्लिक करून त्याच्यामध्ये अनाऊन्समेंटवरती क्लिक करून तिथं तुम्हाला याद्या दाखवल्या जातील. काही जिल्ह्याच्या प्रसिद्ध झाल्या नसतील तर त्या प्रसिद्ध होतील आता, किंवा तिथं पोर्टलवरती गेल्यानंतर तुम्हाला तिथं नोटीस किंवा सूचना मराठीमध्ये हा जर टॅब दाखवत नसेल तर उजव्या बाजूला तिथं 3 रेषा दाखवल्या जातात, त्या रेषेवरती क्लिक करून तुम्ही तिथं सूचना किंवा नोटीस या टॅबमधून अनाऊन्समेंट किंवा तिथं घोषणा याच्यावरती क्लिक करून तुमची यादी प्रकाशित झाली का नाही झाली ते तुम्ही त्या पद्धतीने तिथं एक पाहू शकता. आणि सद्यस्थितीला जर पाहिलं त्याच्यामध्ये तर यवतमाळ जिल्ह्याची जी काही असतील ती याद्या संपूर्ण प्रसिद्ध झालेल्या आहेत. आपण त्याचं अपडेट सकाळी दिलेलं सुद्धा होतं, परंतु लाईव्हच्या माध्यमातून फक्त सांगण्याच्या जे काही प्रयत्न होता ते करण्यासाठी हे लाईव्ह आपण घेत आहोत. त्यानंतर त्यामध्ये जे काही परत एक लाडक्या बहिणी संदर्भातील ekyc संदर्भातील एक अपडेट आहे की आपण ह्याच्या अगोदरसुद्धा दिलेलं आहे, परंतु ते काही पर्यंत पोहोचलेले नसेल त्यांच्यासाठी एक महत्त्वाचा अपडेट काय तर जे काही विधवा महिला असतील त्यांच्या पतीचं किंवा त्यांच्या नवऱ्यांचं आधार कार्ड त्यांच्याकडे नसल्याकारणानं नेमकं कुणाचं टाकायचं हे माहिती नसल्याकारणानं तुम्हाला आता ते अपडेट आहे की ज्या काही विधवा महिला असतील किंवा घटस्फोटित महिला असतील किंवा ज्या काही मुली असतील त्यांचे वडील वगैरे वारलेले असतील त्यांनी करायचं आहे की स्वतःची ekyc करून घ्यायची आहे आणि वडिलाचं किंवा पतीच्या ठिकाणी तुम्हाला तिथं काही न करता त्यांचं जे काही अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र असेल किंवा घटस्फोटित असतील तर तुमचं घटस्फोट झालेलं प्रमाणपत्र असेल किंवा जे काही इतर न्यायालयानं कोणाचा आदेश वगैरे दिलेला असेल तो आदेश वगैरे तुम्हाला तुमच्या जवळच्या ज्या काही अंगणवाडी सेविका असेल अंगणवाडीमध्ये तुम्हाला ते नेऊन सबमिट करायचं आहे. त्यानंतर ते वरी तालुका स्तरावर पाठवतील, तालुका स्तरावरून तुमच्या जिल्हा स्तरावर जे काही आयुक्त वगैरे असतील त्यांच्याकडे, जे काही जिल्हाधिकारी असतील त्यांच्याकडे पाठवले जातील आणि जिल्ह्यावरून विभाग स्तरावर आयुक्त महिला व बालविकास यांच्याकडे ते पाठवलं जाईल आणि तुम्हाला ekyc करण्याच्या संदर्भातून त्यांचं ते तिथं सूट दिली जाणार आहे. अशा पद्धतीचे हे दोन अपडेट होते, ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमच्या जिल्ह्याची जर यादी आलेली नसेल तर तुम्ही तुमच्या जिल्ह्याचं संकेतस्थळ जे काय असेल तर ते चेक करत राहा. तुम्हाला अतिवृष्टी ekyc pending असलेल्या तुमची शेतकऱ्यांची संपूर्ण यादी तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या संकेतस्थळावर मिळणार आहे. हे दोन अपडेट होते, हे दोन अपडेट आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, आजचं लाईव्ह जे काय असेल तर आपण इथंच समाप्त करत आहोत. धन्यवाद.